केंद्र सरकारनं बुधवारी अधिसूचना काढून मका, कच्चं सूर्यफूल तेल, रिफाईंड मोहरी तेल आणि दूध भुकटीची आयात शुल्क शून्य केलं आणि दहा हजार टन दूध भुकटी, पाच लाख टन मका, तीन लाख टन कच्चे सूर्यफूल आणि रिफाईंड मोहरी तेल आयातीचा अध्यादेश काढला. हा अध्यादेश मका, सोयाबीन, मोहरी आणि सूर्यफूल उत्पादक शेतकऱ्यांना तसेच दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांना मारक ठरणार असल्यानं आज जालन्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं सरकारच्या अध्यादेशाची वडीगोद्री येथे होळी करत सरकारचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. यावेळी केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात जोरदार अशी घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.
जसं पाऊस गेल्या वर्षीच नव्हता तर दुष्काळ पडला, त्याच्या काय जे आम्हाला देऊ म्हणले घेऊ म्हणले ते काही दिलं नाही. आणि सरकार आमच्या घरात आजही कापूस आहे, सोयाबीन आहे, याला भाव नाही आहे. आणि सरकार पुढे तेलासाठी खरेदी करतं, याच्या करता करता म्हणजे हे आमच्या मुळावर सरकार आहे. ह्या सरकारचं आम्ही मान्य करणार नाही, ते काही बी करीन. जसं आमच्या शेतकऱ्याची बाजू घ्यायला पाहिजे, सगळं कर्ज माफ करायला पाहिजे शेतकऱ्यांनी. नाही तर असं जे आपल्याकडे पिकत आहे हे आपलंच इकाना, तर दुसऱ्याचं काय घ्यायचं? अरे आपलंच लेकरू सांभाळायचं, दुसऱ्याच लेकराला काय जीव लावायचं? आपला फायदा करा ना. आणि तुम्ही काय पुढारी झाले आणि काय तुमचे धंदे चोर रे बाबा सारे तुम्ही.